नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. द्राक्ष शेतीमधील ग्राफ्टिंग करण्या अगोदर आणि ग्राफ्टिंग केल्यानंतर पहिल्या 20-25 दिवसात आपण कसं कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. साधारणतः आपण ऑगस्ट एंड असेल किंवा सप्टेंबर महिन्यामध्ये ग्राफ्टिंग करतो आणि हे ग्राफ्टिंग करण्याच्या अगोदर 8-10 दिवस आपण काय कामकाज केलं पाहिजे, योग्य जातीची निवड आपल्या हिशोबाने आपल्या जमिनीच्या पोतानुसार आपल्या भागात डिमांड असलेल्या व्हरायटीची आपण निवड करतो. मग हे ग्राफ्टिंग करायच्या अगोदर आपण पूर्वनियोजन काय केलं पाहिजे, बाग स्वच्छ करून घेतली पाहिजे, तणनाशकचा वापर असेल किंवा निंदणी असेल ती करून घेतली पाहिजे, गवत काढून घेतलं पाहिजे. त्यानंतर साधारणतः 3 ते 4 दिवस अगोदर आपल्याला पाणी त्या ठिकाणी दिलं गेलं पाहिजे आणि ग्राफ्टिंग नंतर पुढच्या 3-4 दिवसामध्ये पाणी आपल्याला द्यायचं नाही. आपण या ठिकाणी गेल्या 4-5 दिवसापूर्वी आपण जर बघितलं, गेल्या 5-6 दिवसापर्यंत ग्राफ्टिंग केलं. इथं ग्राफ्टिंग केल्यानंतर हा डोळा फुटून यायला सुरुवात झाली आहे. याच्यासाठी योग्य काडी आपण घेतली पाहिजे आणि हे ग्राफ्टिंग केल्यानंतर तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या दिवशी आपण जमिनीच्या माध्यमातून खत व्यवस्थापन कसं केलं पाहिजे. त्याचप्रमाणे महत्त्वाची गोष्ट आहे, ज्या वेळेस डोळे बाहेर यायला सुरुवात होते, 12-14 दिवस असतात, 12वा 13वा 14वा दिवस असेल त्यावेळेस आपल्याला उडद्या रोगाचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी प्रामुख्याने जाणवतो. पहिले 25-30 दिवस फुटून आल्यानंतर म्हणजे पहिल्या 1 महिन्यापर्यंत ग्राफ्टिंग नंतर. त्याचप्रमाणे डोळे फुटून आल्यानंतर मर होणं, डोळा म्हणजे पानं बाहेर येत आहे सुकून जाणं, या सगळ्या समस्या आपल्याला न येता चांगल्या पद्धतीने आपण पूर्वनियोजन अगोदर 4-5 दिवस अगोदर बेसल डोस बरेचसे शेतकरी देतात, कुठलाही बेसल डोस न देता ग्राफ्टिंग करून घेणं, फक्त पाणी देऊन घेणं. ग्राफ्टिंग नंतर 3-4 दिवसानंतर पाणी देत असताना आपण पहिला डोस 4 ते 5 दिवसानंतर पहिला डोस त्या ठिकाणी चांगली फुटवा, चांगल्या पद्धतीने फुटवा जर मिळाला तरच आपण पहिल्या वर्षी चांगली काडी तयार करू शकतो आणि त्याच्यासाठी सुरुवातीचे हे महत्त्वाचे 15-20 दिवस खूप महत्त्वाचे आहे. तर तो डोस आपल्याला खताचा द्यायचा, एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक 4 किलो कम्फर्ट solution. 10वा 11व्या दिवशी प्रामुख्याने कीटकनाशकचा स्प्रे घ्यायच्या अगोदर ग्राफ्टिंग केलं, 5व्या 6व्या दिवशी बोर्डोची एक फवारणी व्यवस्थितरित्या करून घ्या, 1% बोर्डोची फवारणी करून घ्या. 4थ्या 5व्या दिवशी 5 लिटर 4 स्ट्रोक आणि 4 किलो कम्फर्ट सोल्युशन दिलं. त्यानंतर 10व्या 12व्या 13व्या दिवशी डोळा कुठंतरी जागा सोडतोय, कापूस अवस्था येते, अशा वेळेस तुम्ही 200 लिटरला डेंटासू 50 ग्रॅम, M45 mancozeb हे साधारणतः 300 ते 400 ग्रॅम 200 लिटरला घेऊन फवारणी करा. तत्पूर्वी माझ्यासोबत ताई आहेत, ज्यांच्या ग्राफ्टिंगच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत, त्यांचं नाव या ठिकाणी मी जाणून घेतो. ताई, आपलं पूर्ण नाव सांगा,
रुपाली संतोष जाधव.
मोठ्याने बोला.
रुपाली संतोष जाधव.
एकंदरीत डॉक्टर किसानला किती दिवसापासून ओळखता तुम्ही?
जवळजवळ 2 ते 2.5 वर्ष.
कोणत्या कोणत्या पिकामध्ये काय तुम्ही डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेतलं आणि काय फायदा झाला?
मी याच्या आधी 3 प्लॉट माझे कारल्याचे रजिस्टर होते, त्याच्यानंतर 2 प्लॉट टॅमॅटोचे रजिस्टर होते आणि आता द्राक्षाचा.
द्राक्षाचं ग्राफ्टिंगचं रजिस्टर.
हो, ग्राफ्टिंग.
का वारंवार तुम्ही कारला असेल, टोमॅटो आणि त्यानंतर द्राक्षाचा प्लॉट रजिस्टर केला, याच्या पाठीमागचं कारण काय?
याच्या पाठीमागचं कारण असं म्हणजे सुरुवातीपासून आमची द्राक्ष शेती होती, फळभाजीची आम्हाला आयडिया काहीच नव्हती.
बरोबर.
आणि मग ते योग्य मार्गदर्शन करून, मार्गदर्शन मिळवून त्याच्यामध्ये सक्सेस मिळवण्यासाठी आम्ही डॉक्टर किसानचा.
तुम्हाला अगोदर केलेल्या 3-4 पिकांमध्ये काय सक्सेस मिळालं का, काय फायदा झाला का?
हो, सक्सेस भरपूर मिळाला.
नक्की.
हो, नक्की.
इतर महाराष्ट्रातील महिला शेतकऱ्यांना काय उपदेश द्याल? शेतीमध्ये जर योग्य डायरेक्शन, योग्य मेहनत आणि योग्य वापर जर व्यवस्थित केला तर शेती नफ्याची होऊ शकते का?
हो, निश्चितच होऊ शकते. कारण आता आपण बघू शकतो की फक्त फवारण्या करून आणि वायफळ खर्च करून ती शेती तोट्याकडे जाण्यापेक्षा जर निश्चित योग्य मार्गदर्शन घेऊन थोड्या याच्यामध्ये जर आपण व्यवस्थित उत्पादन घेतलं तर शेती तोट्यात न जाता फायद्यात.
नक्कीच शेतकरी मित्रांनो, मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगत असतो की योग्य डायरेक्शन, मग भाजीपाल्याची शेती असेल, फळपिकांमध्ये द्राक्ष शेती असेल, पेरूची शेती असेल, सीताफळ असेल, त्याचप्रमाणे डाळिंब शेती असेल, यामध्ये आपल्याला अन्नद्रव्य व्यवस्थापन, योग्य वाणाची निवड आणि योग्य त्यावेळी अन्नद्रव्य आणि फवारणीचं नियोजन जर ठेवलं तर चांगल्या पद्धतीत आपल्याला बाजारभावाची शाश्वती नसताना देखील नफा मिळू शकतो. आपण त्या ठिकाणी चौथ्या पाचव्या दिवशी फोरस्ट्रोक आणि त्याच्यासोबत कम्फर्ट सोल्युशन दिल्यानंतर बोर्डोची फवारणी एक सहाव्या सातव्या दिवशी आपण करून घेतली. 10, 11, 12, 13 दिवसाच्या दरम्यान या 3-4 दिवसात आपल्याला पोझिशन बघायची, डोळा किती जागा सोडतोय, डोळ्याने जागा सोडली, कापूस अवस्था येते, अशा वेळेस तुम्हाला डेंटासो, डोळ्याने जागा सोडली, डोळा पूर्णपणे बाहेर यायला सुरुवात झाली, डोळा पूर्णपणे अशा पद्धतीने जागा सोडायला सुरुवात केली, पुढच्या 3-4 दिवसामध्ये कापूस अवस्था येईल. मग त्यावेळी डेंटासो आणि M45 फवारणी केल्यानंतर परत एकदा खताचा डोस देत असताना तुमचं पहिलं जे ॲप्लिकेशन चौथ्या पाचव्या सहाव्या दिवसापर्यंत गेलेलं आहे फोरस्ट्रोक आणि कम्फर्ट सोल्युशन, 12व्या 13व्या दिवशी एकसारख्या फुटी तुम्हाला मिळणार आहे. आणि त्या फुटी मिळत असताना सगळ्या शेतकऱ्यांना माहिती, गेल्या 4-5 वर्षापासून आपण बघतोय ग्राफ्टिंग केल्यानंतर सुरुवातीच्या ज्या फुटी आहे, जसं आपण भाजीपाल्या शेतीमध्ये मर रोगाचा प्रादुर्भाव येतो, त्या फुटी येऊन पूर्ण सुकला जातात. त्या सुकू नये म्हणून डेंटासो नंतर आपल्याला 16, 17, 18 दिवसाच्या दरम्यान खूप महत्त्वाची फवारणी आहे. ते फवारणी घेत असताना प्रमाण परत एकदा 200 लिटरचं आहे, ती फवारणी तुम्हाला घ्यायची. डावणी मिल्डू असेल, पावडरी मिल्डू असेल, करपा असेल, त्याचप्रमाणे त्या फांद्या सुकू नये, ते नवीन आलेली फूट सुकू नये, चांगली जोमात वाढण्यासाठी 200 लिटर पाण्यामधून टचअप 500 ग्रॅम मेलिड्यू 400 ते 500 ग्रॅम आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं इमामेक्टिन प्रोक्लेम नावाने जे मार्केटमध्ये औषध उपलब्ध आहे, जे कीटकनाशक आहे ते 100 ग्रॅम. ही फवारणी घेतल्यानंतर पहिलं जे 4-5 दिवसाला ड्रिपचं ॲप्लिकेशन दिलंय तिथून 17, 18, 20 दिवसाच्या दरम्यान म्हणजे 15 दिवसाचा गॅप द्या आणि त्या 15 दिवसानंतर तुम्हाला जमिनीतून द्यायचंय, बुरशीनाशक द्यायचंय. एकरी 1 किलो टचअप, त्या टचअप सोबत तुम्हाला ॲमिनो फुलविक असलेलं प्लॅटिनम 1 लिटर आणि 4 ते 5 किलोपर्यंत गुळाचा वापर त्या ठिकाणी करायचा आहे. त्यानंतर परत एकदा थ्रिप्स असेल, भुरी असेल, डावणी मिल्डू असेल, अगदी साधा सिंपल फवारा त्या ठिकाणी घ्यायचा आहे, साधा सिंपल स्प्रे घ्यायचा आहे. स्कोर 100 मिली, कवच 200 ग्रॅम आणि ॲक्ट्रा थायमॉक्झॉल हे 100 ग्रॅम अशी फवारणी जर करून घेतली तर एक महिन्यामध्ये, साधारणतः एक महिन्यामध्ये फुटी तुमच्या जवळजवळ 7 ते 8 इंचापर्यंत येतील. तो देखील व्हिडिओ मी देईल. फुटी 7 ते 8 इंचापर्यंत आल्यानंतर 2 फुटी ठेवून बाकीच्या फुटी काढून वरती फूट नेत असताना आपल्याला पहिल्याच वर्षी ओलांड्यापर्यंत त्या ठिकाणी नेऊन आणि जानेवारी एंड किंवा जानेवारीच्या मध्यावधी रिकट घेऊन पहिल्या वर्षी काडी व्यवस्थापन आपल्याला चांगलं कसं करता येईल, पहिल्याच वर्षी चांगलं उत्पादन कसं घेता येईल, त्यासाठी ग्राफ्टिंगच्या अगोदर योग्य काडीचं नियोजन, जी काही जात तुम्हाला निवडायची योग्य दर्जाची काडी तुमच्या बागेत आली पाहिजे. आणि त्याच्या अगोदर फक्त आणि फक्त कुठलाही बेसल डोस न देता गवताचं नियोजन, बाग स्वच्छ करा आणि ग्राफ्टिंग करून घ्या. फक्त पाणी द्या. 3 ते 4 दिवस अगोदर पाऊस असला तरी पाणी देऊन ग्राफ्टिंग करून घ्या. ग्राफ्टिंग नंतर चौथ्या पाचव्या दिवशी पहिला जो डोस मी तुम्हाला सांगितला तो डोस देऊन घ्या. त्यानंतर सांगितलेल्या फवारण्या करा. 100% तुम्हाला एक महिन्यामध्ये बांधणी करायला सुरुवात करावी लागेल. आणि ज्या ज्या गोष्टींची अडचण येते मग त्यामध्ये जी फांदी नवीन येते ती मरते, सुकते, या सगळ्या गोष्टी असतील. त्याचप्रमाणे उडद्याचा प्रादुर्भाव असेल, थ्रिप्सचा प्रादुर्भाव असेल, जास्त फवारण्या न करता कमीत कमी अन्नद्रव्य व्यवस्थापनाचा वापर, कमीत कमी फवारण्या ठेवून आपल्याला रिकटपर्यंत बाग व्यवस्थित डेव्हलप करायची आणि रिकटनंतर पहिल्याच वर्षी काडी नियोजन करून पुढच्या 9-10 महिन्यामध्ये नीट लक्षात घ्या, ज्या वेळेस आपण ग्राफ्टिंग करतो तिथून एक वर्षामध्ये आपल्या झाडाला माल आणायचा असेल तर पहिल्या 30 दिवसातील हे कामकाज खूप महत्त्वाचं आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.